प्रजासत्ताक दीनानिमित्त माननीय डॉक्टर सुजय विखे पाटील प्रणित भीमशक्ती चालक मालक संघटनेकडून रक्तदान शिबिर. साईनगर शिर्डी रेल्वे स्थानकावरील ॲपे रिक्षा चालक मालक संघटनामधील सदस्य सालाबादप्रमाणे गेल्या 16 वर्षांपासून निमगाव गावामध्ये व शिर्डीमध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबवत असतात. आज प्रजासत्ताक दीनानिमित्त निमगाव शाळेमधील गोरगरीब व गरजू मुलांना शाळेत लागणारे वही, पेन व इतर शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. तसेच शाळेतील मुलांसाठी व शिर्डीमधील वृद्धाश्रम आणि रेल्वे स्थानकावरील भाविकांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली. तसेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील भीमशक्ती चालक मालक संघटनेकडून मोठ्या प्रमाणावर रक्तदान मोहीम राबवली जाते. त्यामध्ये 70 ते 80 ॲपे रिक्षा चालक संघटनेतील युवकांनी सहभाग नोंदवला. अधिक माहिती संघटनेचे मार्गदर्शक सागर गुणवंत पगारे यांनी दिली आहे.
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त व संविधान दिनानिमित्त आज आमची सुजयदादा विखे पाटील प्रणित भीमशक्ती चालक मालक रिक्षा संघटनेच्या वतीने 16 वर्षापासून याही वर्षी सालाबादप्रमाणे आज आमच्या संघटनेकडून जे जे काही उपक्रम राबवण्यात येत आहे, ते उपक्रम म्हणजे रक्तदान शिबिर असेल, अनाथ मुलांना शालेय शिक्षण वस्तूंचे वाटप असतील, अनाथ मुलांना जेवण असेल, वृद्धाश्रम जेवण यांनाही देण्यात येतं. तसेच जे रेल्वे स्टेशन परिसरात जे भक्तगण येतात, साई भक्त येतात, त्यांनाही युनियनच्या मार्फत जेवण वाटण्यात येते आणि जे काही गरजू लोक आहेत किंवा गरजू व्यक्ती आहेत त्यांनाही मदत करण्यात येते. थांबर. सरासरी रक्तदान शिबिरामध्ये 70 ते 80 मुलांचा, युवकांचा सहभाग असतो.
दरवर्षीप्रमाणे शाळेतील गरजू मुलांना शालेय साहित्याचे वाटप संघटनेकडून केले जाते, म्हणून त्यांचे आभार निमगाव गावचे सरपंच कैलास कातोरे यांनी मानले आहेत.
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व निमगाव ग्रामस्थांना तसंच सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थांना मी प्रथमतः शुभेच्छा देतो. तसेच खासदार सुजयदादा विखे पाटील मित्रमंडळ प्रणित भीमशक्ती रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने या 26 जानेवारी निमित्त जिल्हा परिषद शाळा असेल, प्रवाह शाळा असेल, तसंच शिर्डी रेल्वे स्टेशन या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी त्यांनी जिल्हा परिषद शाळेला व प्रवरा शाळेला वह्या पुस्तकाचं वाटप करून व त्यांना एक अल्पाहार म्हणून जेवणाचा उपक्रम दरवर्षी आमचे गावचे तरुण तसेच जिल्हा अध्यक्ष आमचे मित्र चांगदेव जगताप उर्फ बॉस तसेच रविभाऊ जगताप व त्यांचे सर्वच सहकारी त्यांना या कार्यक्रमामध्ये दरवर्षी अतिशय सुंदर उपक्रम ते घेत असतात. खऱ्या अर्थानं जर म्हटलं तर गोरगरीब मुलांसाठी ते अहोरात्र झटत असतात. वेगवेगळ्या माध्यमातून ते लहान मुलांसाठी, जिल्हा परिषदले लहान मुलं असतील, जे प्रवरा शाळेतील लहान मुलं असतील, यांच्यासाठी कायम ते झटत असतात आणि त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून दर 26 जानेवारीच्या दिवशी ते मुलांसाठी जेवण आणि वह्या पुस्तकाचं वाटप हे करत असतात. त्यांचं संपूर्ण आमचे मित्र चांगदेव बॉस तसेच रविभाऊ जगताप व त्यांचे सर्व सहकारी यांचे मी निमगाव ग्रामपंचायतच्या वतीने, निमगाव ग्रामस्थांच्या वतीने तसंच जिल्हा परिषद शाळा व प्रवरा शाळा यांच्या वतीने मी संपूर्ण परिवाराचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संस्थापक चांगदेव कारभारी जगताप, मार्गदर्शक सागर गुणवंत पगारे, अध्यक्ष आकाश आनंदा जगताप, उपाध्यक्ष दीपक वनमाळी, खजिनदार राकेश जगताप, पप्पू जगताप व सर्व रिक्षा चालक मालक सदस्य यांनी यावेळी सहभाग नोंदवला.